कत्तलीकरिता आणलेल्या गोवंश जातीच्या गायींची कोतवाली पोलिसांनी केली सुटका. पंचेचाळीस हजार रुपये किमतीची गोवंश जातीची गाय कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. सकाळी सहा वाजता पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही गोवंशीय जनावरे हे शासकीय शौचालयाच्या उजव्या बाजूला बाबा बंगाली चौक, झेंडीगेट, अहिल्यानगर येथे एका खोलीमध्ये कत्तलीसाठी बांधून ठेवलेली आहेत व त्यांची कत्तल केली जाणार आहे अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी खात्री करून छापा घालणे कामी गुन्हे शोध पथकाचे अंमलदार व दोन पंच असे खाजगी वाहनाने जाऊन तेथे काही अंतरावर वाहने लावून तेथून पायी चालत जाऊन शासकीय शौचालयाच्या उजव्या बाजूला बाबा बंगाली चौक, झेंडी गेट, अहिल्यानगर येथे एका दहा एक्स दहाच्या बंदिस्त खोलीमध्ये पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या गोवंश जातींच्या गाय तांबड्या पांढऱ्या रंगाचे, तिचे वय अंदाजे पाच वर्ष, शिंगे नसलेली, किंमत अंदाज अंदाजे हिस बांधून ठेवलेली सदर गोवंश जातीची गाय समोर कोणताही चारा, खाद्यपाण्याची सोय सुविधा न ठेवलेल्या स्थितीत दिसून आल्याने आमची खात्री की maharashtra राज्यात गोवंशीय जनावरांच्या हस्तेस बंदी असताना देखील अज्ञात इस्माने आपल्या कब्जात कत्तल करण्याच्या उद्देशाने सदर गाय तिच्यासमोर कोणताही चारा, खाद्यपाण्याची सोय सुविधा न करता दहा एक्स दहाच्या बंदिस्त खोलीमध्ये बांधून ठेवून सार्वजनिक ठिकाणी लोकांचे आरोग्य धोका निर्माण होईल अशा रीतीने मिळून आल्या. म्हणून सूरज दिलीप कदम यांच्या फिर्यादीवरून अज्ञात इस्माविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.